Hi everyone, welcome back to our channel आणि होप्स सगळे छान खूप मजेत असाल आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपली रोजचीच सकाळची कामं चालू होती माझी. द्वितीय आणि हर्ष स्कूलला गेले होते आणि मिस्टर ऑफिसला गेले होते. सकाळी ना त्यांना तयारी करून देताना, म्हणजे हर्षला तर मीच तयार करते, पण द्वितीही तयारी करताना खूप वस्तू बाहेर हॉलमध्ये येतात, कारण बेडरूममध्ये हार्डली थोडंफार मिस्टर तयार होत असतील मे बी फक्त बेडरूममध्ये, कारण मी तर किचनमध्येच असते आणि हर्षला तर मी हॉलमध्येच तयार करते आणि द्वितीही अर्धा हॉल अर्ध बेडरूम असं येणं जाणं चालू असतं, म्हणजे जसं जमेल तसं वस्तू जिकडे ठेवेल तसं. तर आता ते लोकं गेलेले आहेत तिघेही त्यांच्या त्यांच्या कामासाठी, तर म्हटलं चला आपण पण आपलं काम करून घेऊया. सकाळची फक्त दहा मिनटं बस असतात आणि हॉल एकदम चकाचक होऊन जातो, कारण फक्त वस्तू जागेवर ठेवल्या ना तरी पूर्ण हॉल मस्त होऊन जातो, छान होऊन जातो. झाडू वगैरे ते तर ठीक आहे नंतर करते, पण जरी ह्या पिलो वगैरे किंवा ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या सगळ्या जागेवर ठेवते. आणि सध्या काय झालं ना, इस्त्रीला कपडे आम्ही बाहेर देत नाही, म्हणजे मीच आठवड्यातून एकदा मिस्टरांचे सगळे शर्ट इस्त्री करून देते, पण सध्या त्याच्यासाठी मला वेळ मिळत नाही आहे, त्याच्यामुळे इस्त्री रोज सकाळी बाहेर येते. चला तर हॉल वगैरे माझा मस्त आवरून झाला. नंतर मग किचनमध्ये आले आणि समोरच मला हे पुदिन्याचं रोप दिसलं. मी ना ग्रो केला, कसं ग्रो केला ना हा पुदिना, याचा ना शॉर्ट व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही एकदा चेक करून घ्या. पण सध्या ना तो खूपच फ्रेश आणि टवटवीत दिसतोय, त्यात त्याचं खिडकी ऊन येतंय ना त्याच्यामुळे तो अजूनच छान वाटतोय. कोणताही फिल्टर वगैरे यूज केलेलं नाही आहे, पण तो खूप फ्रेश दिसतो. म्हटलं चला आज तुम्हाला शेअर करते. मी याच्या आधी कधी माझी झाडं वगैरे असं काही तुमच्याबरोबर शेअर केलं नाही आहे, पण हा पुदिना एवढा फ्रेश दिसत होता ना की मला राहवलं नाही. आणि हा पालक पालक पण मी हे घरीच ग्रो केलेलं, कसं ग्रो केलेलं याचा पण शॉर्ट मी शेअर केला आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पण आता काय झालं ना, एकदाच मी तो पालक घेऊन यूज केलेला कट करून पानं, म्हणजे त्याची डाळ पालक बनवलेली, पण आता ना त्या चिमण्यांनी खाऊन खाऊन सगळी पानं अशी कुरतडल्यासारखी झाली आहेत. तर म्हटलं चला याला थोडंसं नीट करून बघूया, परत छान ग्रो झाला तर. मग ती सगळं पानं मी काढून घेतली आणि ती पानं ना आता मी याच कुंडीमध्ये टाकणार आहे. म्हणजे कसं होईल, विनाकारण ते कचरा म्हणून वेस्ट पण होणार नाही आणि यूज यूज होईल, म्हणजे त्याचा ह्याच झाड ह्याच कुंडीमध्ये त्याचं खत म्हणून यूज होईल. आता ही पानं टाकलीत आणि मला असं वाटत होतं की याच्यावर मातीची गरज आहे आणि त्या कुंडीतही माती कमी वाटत होती मला, म्हणून म्हटलं चला इथेच माती पण याच्यामध्ये टाकून घेते. आणि हे किचनमध्ये ठेवलेले कुंडे आहेत ना, सो मग किचनवरच मी हे काम करून घेते, कारण जरी माती वगैरे काही पडलं तर पाणी टाकून मग किचन ओटा धुवून घेता येतो. तर मग तेच इथे मी माती वगैरे घालून घेते आणि आता माती टाकली ना तर मग पाणी पण थोडंसं घालून घेते. तसं मी ह्या दोन झाडांना रोज पाणी नाही घालत, दिवसाआड पाणी घालते. मे बी आता उन्हाळा सुरू झाला तर रोज पाणी टाकावं लागेल. आणि पालक बघूया परत छान ग्रो होतोय की नाही होतो, जर हो झाला तर तो ते मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. रोज ना द्विती बारा साडेबाराला स्कूलमधून येते, मग आम्ही एक दीडपर्यंत जेवून घेतो. पण मग संध्याकाळी ना पाच सहा वाजता त्यांना एवढी भूक लागते ना की रोज म्हणजे रात्रीच्या जेवणापेक्षाही त्यांना पाच सहा वाजता खूप भूक लागते. आणि मग रोज प्रश्न पडतो की काय द्यायचं खायला. खारी टोस्ट बटर हे तर असतात, पण रोज रोज तेच तेच खाऊनसुद्धा कंटाळा येतो. म्हटलं चला खूप दिवस मी ही recipe केली नव्हती, म्हटलं recipe तुमच्याबरोबर शेअर करणंही होईल आणि मुलांना पण काहीतरी वेगळं होईल. मग त्याच्यासाठी म्हटलं म्हटलं आज मेदूवडे बनवूया. तर त्याच्यासाठी मी दोन कप उडदाची डाळ घेतली. थोड्याच क्वांटिटीमध्ये करते कारण खूप दिवसांनी करत होते, त्याच्यामुळे भीती वाटत होती जर बिघडली वगैरे तर खराब नको व्हायला. आणि मग ती डाळ ना पाच सहा तासांसाठी पाण्यामध्ये भिजून ठेव, पाच सहा तास किंवा तीन चार तासांसाठी फक्त ती चांगली भिजली पाहिजे. तर मग पाण्यामध्ये भिजवून ठेवूया ती डाळ आपण. आणि मी इथे हे काम करत होते तोपर्यंत हर्षने बाहेर एक काम करून ठेवलं होतं. तो घरामध्ये बॅट बॉल हे खेळणं त्याचं चालूच असतं. तर बॉल लागून अशी ट्यूब खाली निसटली होती. मग त्याला थोडा घाबरला होता, त्याला वाटलं आता आई पण ओरडेल आणि ट्यूबला जर काही झालं असेल तर संध्याकाळी पप्पांचं पण ओरडा खायला लागेल. पण ठीक आहे, मला माहिती होतं म्हणजे की हे लागतं असं आणि काही झालं नव्हतं म्हणून मग मी पण काही बोलली नाही त्याला. पण तो ट्यूब जोपर्यंत लागत नव्हती तोपर्यंत भरपूर घाबरला होता आणि जेव्हा ट्यूब लावून झाली तेव्हा पटकन असं येऊन चिकटला. त्याला वाटलं चला ओके, छान झालं सगळं व्यवस्थित. मग संध्याकाळी दुपारी तर काही शूट नाही केलं, दुपारी अभ्यास आणि आराम हेच चालू असतं. मग संध्याकाळी मुलांना भूक लागली होती तर म्हटलं आधी कॉफी घेते कारण माझं खूप डोकं दुखत होतं आणि म्हटलं चला एनर्जी पण येईल थोडी कामासाठी. आज रात्रीच्या जेवणाला तर सुट्टी होती. इथे एका साईडला दूध तापवत ठेवलं आणि एका साईडला कॉफी करायला ठेवली. कॉफी होतच होती, म्हटलं दूध थोडंसं गरम होतंय तोपर्यंत म्हटलं जी आपण डाळ भिजत घातली आहे ती मिक्सरमधून वाटून घेऊया. डाळीमध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ना ते थोडंसं मी काढून घेतलं, हे बघा, आणि थोडंसंच पाणी ठेवलं. आणि ही डाळ वाटताना ना आपल्याला अजिबात पाण्याची गरज नसते, म्हणजे जेवढं कमी पाणी वापरून डाळ वाटून घेऊ ना, घट्ट डाळ वाटायची असते तर तेवढी तशी वाटून घ्यायची. वाटताना थोडा त्रास होतो आणि वेळही खूप लागतो, पण ठीक आहे. आता छान वडे जसे बाहेर मिळतात तसे जर शेप पाहिजे असेल वड्यांचा तर ही मेहनत घ्यावी लागेल, नाहीतर थोडंसं पाणी वाटून जर वाटले ना तर टेस्ट चांगली होते, पण मग वड्यांना तसं ते मेदू वडे आहेत ना त्यांना तसं जो शेप येत नाही. तशी ना उडदाची डाळ चिकट असते, त्याच्यामुळे मग ती वाटताना अशी पटकन खूप जास्त बारीक नाही हो होत केली जात आणि पाणी कमी असल्यामुळे तर अजूनच वेळ लागतो. मध्ये मध्ये ना थांबून थोडंसं मग चमच्याने असं सगळी साईडला लागलेली डाळ काढून घेऊन वगैरे असं करून ती वाटावी लागते. चला तर आता मी डाळ सगळी वाटून घेते. हे बघा, कॉफी तर मी विसरूनच गेले, कॉफी थोड्या वेळाने घेईल, पण हे बघा इथे मी डाळ दाखवते तुम्हाला किती घट्टसर वाटावी लागते आणि ती खूप बारीक नव्हती होत लवकर, बराच वेळ लागत होता. म्हणून मी काय केलं, हलकंसं थोडं पाणी घातलं, पण जेवढं कमी पाण्यामध्ये वाटू ना तेवढं चांगलं होतं. पुढे दाखवतेच मी तुम्हाला नंतर काय करावं लागतं ते. कॉफी दूध तापलं होतं, म्हटलं चला कॉफी तशी तर गरम गरमच घेते, पण आज म्हटलं राहू देत, पहिले हे वाटून घेते. आणि माझं सगळं वाटून वगैरे झालं आणि मग बसायला पण म्हटलं नको की इथेच उभं राहून पटकन कॉफी घेते. आणि हे बघा सगळं छान मस्त वाटून झालं होतं.
आता जी ही कन्सिस्टन्सी दाखवते ना मी तुम्हाला, ही पण पातळ झाली, ते एवढं पण पातळ नसलं पाहिजे, पण ठीक आहे. नंतर शेवटी कंटाळून मी थोडंसं पाणी जास्त घेऊन शेवटचा जो थोडीशी डाळ राहिली होती ती बारीक होत नव्हती म्हणून मग वाटून घेतलं. आणि याच्यामध्ये ना आता मी पहिले एक चमचा तांदळाचं पीठ टाकून घेते. म्हणजे तांदळाचं पीठ हे कंपल्सरी आहे, जेव्हा आपण ही डाळ वाटतो ना त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं. आणि तांदळाचं पीठ घालून झाल्यानंतर ते छान मस्त मिक्स करून घ्यायचं. मी ना आधी काय केलं, एक चमचा तांदळाचं पीठ घातलं आणि मिक्स करून घेतलं. तोपर्यंत साईड बाय साईड कढई पण तापायला ठेवली, कारण आपलं बॅटर रेडी झालं होतं. पण थोड्या वेळाने मला असं रिअलाईज झालं की हे पीठ ना म्हणजे पाहिजे त्याच्यापेक्षा थोडं जास्त पातळ झालं होतं, म्हणून मग मी अजून दोन चमचे तांदळाचं पीठ यात टाकलं. ते I think so माझ्याकडून शूट नाही झालं, पण मी अजून दोन चमचे तांदळाचं पीठ घालून हे छान मिक्स करून घेतलं. तांदळाचं पीठ टाकलं ना त्याच वेळेस आपण मीठ पण टाकायला पाहिजे होतं. आता हे तांदळाचं पीठ टाकून झालं आणि आता नंतर मग मिठाचं आठवलं, मग मीठ पण घातलं आणि मग आता छान मिक्स करून घेऊया. नंतर एका वाटीमध्ये ना पाणी घ्यायचं, पाणी कंपल्सरी लागतं असं हातांना लावायला. आणि मग थोडं थोडंसं पीठ असा छोटासा गोळा हातावर घेऊन असं, मला हे एक्सप्लेन नाही करता येणार पद्धत, पण हे बघा अशा प्रकारे करून मग हे छान तेलामध्ये सोडायचं. आणि ना असे साधे तीन चार मेदूवडे मी असे साध्या बॅटरचे करून घेतले आणि त्याच्यानंतर म्हटलं चला याच्यामध्ये कांदा टोमॅटो मिक्स करून बघूया, म्हणून मग मी ना कांदा टोमॅटो कट करून घेतला, कोथिंबीरही कट केली आणि ते घालून थोडंसं ते मिक्स करून घेतलं एका छोट्या डब्यामध्ये. आणि आता तुम्हाला ना याची प्रा प्रॉपर प्रोसेस दाखवते की कसे करायचे. हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आणि मग असा लाडू बनवण्यासाठी जसं छोटासा गोळा घेतो तसा गोळा घ्यायचा, त्याचा एक छोटासा छान लाडू बनवायचा आणि मग इथे मध्ये असं होल करायचं आणि मग ते दुसऱ्या हातावर घेऊन आपल्याला तेलात सोडावे लागतात. पाणी असेल ना तर ते आपल्याला हाताला चिकट चिकटणार नाही, तेलात प्रॉपरली सोडता येतात आपल्याला. चला तर अशा प्रकारे ना आपले सगळे मेदूवडे बनवून झाले होते, साधे आणि हे कांदा टोमॅटोवाले पण. आणि आता मी साधे मेदूवडे जे आहेत ना ते टेस्ट करून बघते आणि असं काही बनवलं आणि द्विती टेस्ट करायला झाली नाही असं तर होणारच नाही. द्विती पण टेस्ट करायला आली होती आणि तिला पण खूप आवडले. होपसो तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला पण नक्कीच आवडतील आणि तुमच्या मुलांनासुद्धा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर please do like, share, subscribe. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.